सांगताय का? एक मिनिट. धराधरीची कुठे दिसते?
माती पलटी मारली काय पाय अशी.
जुगाडच लागायला बरं.
तुम्हाला हे काय हे कुलूप इथे लावलेलं नाही की चाव्या ह्याच्या तिथे ती जागे होती ही सगळं.
रात्री आवाज यायला होता.
ही रात्री समोर आलेली आहे आणि
हे दगड घे बाबा.
हात लावू नको.
त्यांच्या त्यांच्या समाजामध्ये.
हम्म त्यांच्या त्यांच्याचा संवाद झालेला आहे. तेव्हा ते जे दुसरं एक होतं
ती हा
कोपा, ते कोपा आणि हे घर.
हम्म.
तिथे आहे की ती सगळं ती पडलेलं आहे ती व्यवस्थित.
ते पारधी आहेत बरं का, हे पारधी क्षेत्र सगळं.
येरमाळा पोलीस स्टेशन अंतर्गत बावी या ठिकाणी काल संध्याकाळीच्या सातच्या आसपास दोन पारधी कुटुंबामध्ये जमिनीतील विहिरीतील पाणी देण्याच्या कारणावरून हा वाद झाला होता. त्या वादामध्ये एका पार्टीचे वडील आणि मुलगा हे दोन मयत झाले आणि त्याच्याच पुतण्या दुसऱ्या पार्टीकडून तो एक मयत झाला आहे आणि एक जखमी आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला खून खुनाचा प्रयत्न, बेकायदा जमाव याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले असून त्याचा तपास सुरू आहे. त्यापैकी पाच आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे. पोलीस तपास करीत आहेत.
काय पुढील काय अं, तपासाची रणनीती असणार आहे?
नाही, नावा आपल्याला मिळाले आहेत पूर्ण आरोपींची, पूर्ण हकीकत सगळे समजलेले आहे. त्याप्रमाणे आपण वेगवेगळे पथकं, स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि पोलीस स्टेशनचे तीन पथक तयार करून त्याप्रमाणे आपण आरोपी ताब्यात घेण्यासाठी सध्या कारवाई चालू झालेली आहे. त्यामध्येच आम्हाला हे तीन आरोपी आम्हाला परत ताब्यात मिळालेले आहेत.